हॅलो गाईज, मी आहे Swati Patil आणि मी आज घेऊन येत आहे सारणातल्या करंजा. चला तर मग बघूया सारणातल्या करंजा कशा बनवायच्या. वेलची आणि जायफळ बारीक करून घ्यायचं आहे. वेलची घ्यायची आहे सोलून आणि मग जायफळ थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यात साखर टाकायची आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. चला तर कढई ठेवूया. थोडंसं डालडा आणि त्यात आता रवा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने रवा भाजलेला आहे. परत डालड्यात आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं डालड्यात परत काजू, बदाम, किशमिश अशा पद्धतीने भाजून भाजून घ्यायचं आहे. मग थोडेसे तीळ आणि त्यात थोडंसं खसखस ते भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण भाजून घेतलेलं आहे सर्व. डालडा थोडंसं गरम करत ठेवायचं आहे. अर्धा किलोच्या आपण करंजा बनवणार आहोत, तर अर्धा किलो मैदा, थोडासा रवा आणि थोडंसं मीठ आणि डालडा आता घ्यायचं आहे. त्याच्या गुठल्या न होता अशा गुठल्या फोडायच्या आहेत त्या डालड्याच्या आणि मग पाण्यात थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं मग तेलाने असंच मळून घ्यायचं परत. मग आता आपण बॅटर बनवूया. तांदळाचं पीठ आणि डालडा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपण लेयर्स बनवणार आहोत त्यावर अप्लाय करायला. हे सगळं सारण आपण बनवूया, सगळं मिक्स करूया, सगळं जे भाजलेलं आहे वगैरे, तीळ, खसखस, मग पिठी साखर, मग एकत्र करून घ्यायचं आहे. पहिली लेअर लाटून घेऊया. त्यावर जे आपण बॅटर बनवलं आहे ते अप्लाय करूया. मग दुसरी लेअर, मग दुसऱ्या लेअरवर बॅटर लावूया. मग तिसरी लेअर, मग तिसऱ्या लेअरवर बॅटर लावूया. बॅटर पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. मग रोल करायचं आहे. अजिबात एअर न ठेवता पूर्णपणे राऊंड करून घ्यायचं आहे. मग गोळ्या कापून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता लेयर्स कशा आले. मग तेच पिठामध्ये थोडंसं घेऊन लाटून घ्यायचं आहे, सारण भरायचं आहे, थोडंसं पाणी लावून चिपकवून घ्यायचं आहे आणि मग कट करायचे शेपनुसार आणि स्लो तेलात तळून घ्यायचे. अशाच प पद्धतीने तुम्हाला आमच्या व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.